Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज 20 फेब्रुवारी आहे, आज गुरुवार आहे आणि आज गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे. तुम्हा सगळ्यांना गजानन महाराज प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या आता मी पुण्यात आलेली आहे, तर पुण्यामध्ये सुंदर असे ना गजानन महाराजांचे मंदिर आहे. मी लग्नानंतर प्रतीकला बोललेली होती की मला गजानन महाराजांच्या मंदिरात जायचं म्हणून, पण आता गजानन महाराजांचा प्रगट दिन आज आहे, त्याच्यामुळे आज सगळा कार्यक्रम वगैरे तिथे होणार आहे. पण आज गुरुवार आहे, म्हटलं गजानन महाराजांविषयी तुमच्यासोबत थोडंसं शेअर करूया. तर मी लग्नानंतर पहिल्यांदा गजानन महाराजांच्या मंदिरात गेलेली होती, पुण्यामधल्या जे सहकार नगर आहे तर तिथे गेलेली होती. सो आजचा व्हिडिओ तो बघा. ॲक्च्युली तो व्हिडिओ जुना आहे, पण आज गजानन महाराज प्रगट दिन आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला मंदिर दाखवते आहे पुण्यामधलं.
सो गाईज, आज आहे ना गुरुवार आहे आणि आम्ही आलो आता गजानन महाराज मंदिरात पुण्यातल्या. म्हटलं गुरुवार आहे तर मंदिरात यायलाच हवं. तर आम्ही दोघं आलोय मंदिरात गजानन महाराजांच्या पहिल्यांदा दोघं. चलो, शेगाव सारखंच आहे थोडस. क्या हुआ? हा? हा, इथेच काढली सगळ्यांनी चपला. मस्त आहे, मोठं आहे तसं. नाही रे, व्यवस्थित व्यवस्थित चप्पल स्टँड आहे ना इथे. लोक बघ कशी करते, इथल्या इथे चपला काढताय. ही चप्पल मी मस्तपैकी ना शूज सारखी दिसते, पण ही मस्त आहे. महाबळेश्वरला गेलो तेव्हा घेतली. दादा, एक पद्धत चांगली आहे ते, आपापले चपला आपापल्या स्टँडवरती ठेवा आणि आपण आपलं उचला. कोणी माऊली तिथे मदत करायला नाही.
तरी पण एवढं लिहून पण तिने जर कुठल्या तरी माणसाला सांगितलं.
नाही, मग दादा म्हटली, दादा म्हटली, समोर लगेच वाचलं की नाही नाही, आपल्याला नाही, आता आपल्यालाच काढायचं. अरे हा चालला गेला का? हे बघा, रांगोळी बघा किती सुंदर काढली, फुलांची काढली पण मस्त काढली की. Very good. ओम नमो भगवते श्री गजाननाय.
सो हे आज जे मंदिर तुम्हाला मी दाखवलं गजानन महाराजांचं, तिथे खूप सुंदर असा देखावा वगैरे करणार आहे आणि ते मी व्हिडिओ उद्या टाकेल, कारण आज म्हणजे आता ॲक्च्युली 12 वाजून गेलेले आहे, त्याच्यामुळे प्रगट दिन ॲक्च्युली लागून गेलेला आहे आणि मी जाणार आहे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आज प्रगट दिनाच्या निमित्ताने. खूप छान सजवलेलं असणार आहे आणि गर्दी पण प्रचंड असणार आहे, कारण तिथे 6 दिवसाचा खूप मोठा उत्सव होता. रोज काही ना काही, काही ना काही कार्यक्रम होते तिथे, तर आजही मस्त असणार आहे कार्यक्रम. आणि आता हा व्हिडिओ जो पुढचा दाखवणार आहे ना मी, तर दत्त जयंतीचा आहे. म्हटलं आज गुरुवार आहे आणि सगळंच आपलं देवाचा अवताराबद्दल दाखवायचं आहे. तर दत्त जयंती ही डिसेंबर महिन्यात झालेली होती, ती पण आमच्या लग्नानंतरचा पहिला असा गोष्ट होती की तिथे आम्ही जात होतो. मात्र कशी आहे ना, मी तो व्हिडिओ फक्त आमच्यासाठी शूट केलेला होता, पण म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूयात, कारण आज गजानन महाराजचा प्रगट दिन आहे आणि दत्तसुद्धा एक अवतारच आहे ना. सो आज तो व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत जा बरं माझ्या व्हिडिओंना.
अरे बा, मंदिर आहे इथे गणपतीचं आणि दत्ताचं, केवढी गर्दी इथे, जबरदस्त गर्दी आज. चला आम्ही आलो इथे चप्पल काढायला, पण बाई कुठून घुसायचं? फायनली रांगेत लागलो आता.
आवाज येईल का तुझा आता?
मग येत मला आवाज मोठा आहे. ठेच आहे. चला लवकर लवकर. दत्तांची पूजा, हा दत्तांची.
सकाळची पूजा, आधी दुपारची होती, आताची यज्ञ केलेला आहे, सगळे सकाळची पूजा. ते नंतर देव तिकडे बसलेत सध्या.
अच्छा अच्छा, ही सकाळची पूजा. चला पुढे. चला आमचं दर्शन झालं, आता प्रसाद घेतोय. थोडं थोडंच घे म्हटलं, आम्ही दोघं मिळून एका याच्यातच घेऊन घेऊ. मंदिर फार छान आहे पण इथलं, म्हणजे गणपती बाप्पा पण आहे, महादेव पण आहे आणि दत्तगुरू पण आहे. खूप छान आहे. सकाळी वेगळी पूजा झाली होती, संध्याकाळी वेगळी होती आणि हवन पण झालं होतं म्हणे काहीतरी. मजा आली, म्हणजे छान होतं. गर्दी होती पण आज अपेक्षितच आहे गर्दी. आला प्रसाद घेऊन. चला गाडी काढा आता. इथे कसं आहे ना, पुण्यामध्ये थोडी एक गोष्ट नवीन आहे, एक तर गर्दी असते ना, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणीच तुम्हाला गर्दी असते. आणि आज नेमकं सॅटर्डे संडे असल्यामुळे थोडी गर्दी होती आणि त्याच्यात मंदिरात पण आज दत्त जयंती असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. झालंय का? सो आमचा ना प्रसाद वगैरे घेऊन झालं, दर्शन वगैरे झालंय आणि आता आम्ही आलोय इथे कल्याण भेळ म्हणून एक ठिकाण आहे. हा इथे आलेलो आहे. याने फक्त इथे भेळ खाल्ली, बाकी काही खाल्लं नाही आहे. तर बघूयात आता काय ऑर्डर करतोय. एक सँडविच आणि भेळ असं सांगितलंय मी, बघू. चलो भेळ आली आहे, सँडविच आलंय. मी जेवढी चटोरी ना त्याच्यापेक्षा जास्त चटोर आहे तो.
<laughs> आज कल्याण भेळला आलोय आम्ही.
हां दाखवलं मी मगाशी. चल.
तर असे होते पुण्यातले दोन मंदिरं जिथे मी गेलेली होती. गजानन महाराजांचे मंदिर एक सहकार नगरमधलं होतं आणि दुसरं जे दत्तांचं मंदिर आहे ते एक्झॅक्टली मला एरिया माहिती नाही, कारण मला अजून पुणे प्रॉपर माहिती नाही, थोडं थोडं माहिती होतं आहे.
तर तुम्हाला परत एकदा गजानन महाराज प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज संध्याकाळी मी जाणार आहे गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त, तर तुम्ही पण जा, गजानन महाराजांचं दर्शन घ्या आणि सगळ्यांना गजानन महाराज आशीर्वाद देतील हे मी त्यांना नमस्कार करते, प्रार्थना करते त्यांच्याकडे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.